नमस्कार, Incredible Kokan या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आपण वेगवेगळे व्हिडिओ या ठिकाणी बनवत असतो. आज आपण प्रामुख्याने एक वेगळ्या पद्धतीचा व्हिडिओ आपण या ठिकाणी आपणासमोर सादर करत आहोत. जिल्ह्यामध्ये गणेशोत्सवाचं वातावरण, अत्यंत उत्साहाचं वातावरण चालू आहे. तर असं असताना काही ठिकाणी अशा आगळ्या वेगळ्या पद्धतीने, पारंपरिक पद्धतीने गणेशोत्सव साजरा केला जातो. तर त्यामध्ये malvan तालुक्यातील काळसे वरचावाडा येथील केळुस्कर कुटुंबीय हे गेली 150 ते 200 वर्ष अत्यंत आगळ्या वेगळ्या पद्धतीने गणेशोत्सव साजरा करतात आणि तो गणेशोत्सव कसा आणि कोणत्या प्रकारे साजरा करतात हे आपण प्रत्यक्ष आज त्यांच्या घरी आलेलो आहोत. तर त्यांच्या घरात जाऊन आपण प्रत्यक्ष पाहूया आणि ते कशा पद्धतीने आणि का साजरा करतात असा गणेशोत्सव ते आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया. आता आपण केळुस्कर कुटुंबियांच्या घरामध्ये प्रवेश केलेला आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की आगळं वेगळं काय आहे त्यांच्या घरामध्ये आणि कोणत्या आगळ्या वेगळ्या पद्धतीने या ठिकाणी त्यांचा गणेशोत्सव साजरा केला जातो. सर्वसाधारणपणे प्रत्येक घरामध्ये एक गणेश मूर्तीचं पूजन केलं जातं, परंतु काळसे वरचावाडा येथील केळुस्कर कुटुंबियांच्या घरी मात्र एकच मंचकावर आणि एकाच माटवीखाली तीन गणेश मूर्तींचं पूजन केलेलं या ठिकाणी आपण पाहतोय. तर यामध्ये सुद्धा ते एक वैशिष्ट्य आहे. गेल्या चार पिढ्या हे एक परंपरा ते जोपासत आहेत. सुमारे 200 ते 250 वर्षापूर्वी ही परंपरा सुरू झाली असेल असं त्यांच्या पूर्वजांमार्फत आताच्या पिढीपर्यंत ती माहिती पुढे आलेली आहे. सुरुवात आणि आता चौथी आणि पाचवी पिढी ही परंपरा ते जोपासत आहेत. गणेश चतुर्थीबरोबरच नागोबा, नागपंचमी दिवशीसुद्धा यांच्या घरामध्ये तीन नागोबांचं पूजन केलं जातं. असं असलं तरी तीन गणपती तीन नागोबा असले तरी त्यांची गुढी मात्र एक आहे आणि त्यांचं जे देवस्थान आहे, मुख्य देवस्थान देवघर आहे, ते सुद्धा एकच आहे. सद्यस्थितीस केळुस्कर कुटुंबियांचं 80 ते 90 सदस्यांचं कुटुंब आहे. त्यामध्ये 15 कुटुंब प्रमुख आहेत आणि त्यापैकी 9 कुटुंब प्रमुख आपल्या कुटुंबासह यावर्षी गणेशोत्सव साजरा करण्यासाठी काळसे येथे उपस्थित झालेले आहेत. त्यामध्ये काही जण स्थायिक आहेत तर काही जण नोकरी व्यवसायानिमित्त मुंबई येथे स्थायिक झालेले आहेत. परंतु दरवर्षी अत्यंत ओढीने आणि मनोभावे सेवा करण्यासाठी केळुस्कर कुटुंबीय काळसे येथे आपल्या घरी उपस्थित राहतात आणि हा जो आगळा वेगळा गणेशोत्सव आहे तो अत्यंत मनोभावे या ठिकाणी साजरा करतात.
सुमारे 250 वर्षापूर्वी सुरू झालेली, 200 ते 250 वर्षापूर्वी सुरू झालेली परंपरा केळुस्कर कुटुंबियांची पाचवी, चौथी आणि पाचवी पिढी सध्या गणेशोत्सव, ती एकाच माटीखाली तीन गणपती पूजन करण्याचा गणेशोत्सव अत्यंत मनोभावे आणि चैतन्यपूर्ण वातावरणात साजरा करत आहेत. यामध्ये त्यांचे सर्व कुटुंबीय अगदी हिरिरीने सहभाग घेत आहेत. मगाशी घराच्या बाहेर उपस्थित असताना मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे काळसे वरचावाडा येथील केळुस्कर कुटुंबीय अत्यंत आगळ्या वेगळ्या पद्धतीने या ठिकाणी गणेशोत्सव साजरा करतात. ते आगळ्या वेगळ्या पद्धतीने का, तर या ठिकाणी एकाच मंचकावर आणि एकाच माटीखाली तब्बल तीन गणेश मूर्ती एकाच वेळी पूजल्या जातात आणि 7 दिवस या गणेश मूर्तींचं मनोभावे पूजन केलं जातं. गेली 200 वर्षे ही परंपरा ते अत्यंत मनोभावे जोपासत आहेत आणि गेल्या 4 पिढ्या हे काम करतायत, हा सण साजरा करतायत. आणि आता आपल्यासमोर उभी आहे ती केळुस्कर कुटुंबियांची पाचवी पिढी आणि ही पाचवी पिढीसुद्धा ही जी परंपरा त्यांची आहे ती पुढे त्याच पद्धतीने आणि त्याच श्रद्धेने जोपासणार आहे. तर आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया त्यांच्या या परंपरेबद्दल काही गोष्टी. या ठिकाणी आपल्यासमोर उपस्थित आहेत सागर केळुसकर. तर हे आपल्याला सांगू शकतात की ही परंपरा केव्हा सुरू झाली, का सुरू झाली आणि आता किती वर्ष आपण हे जोपासताय.
ही परंपरा 200 वर्षापासून आहे, पण आम्ही जेव्हा लहान होतो तेव्हापासून 3 गणपती बघतो. हे का सुरू झालं हे आम्हाला माहिती नाही, पण आम्हाला मोठ्याने जसं सांगितलं की तुम्ही प्रथा सांभाळा, तुम्ही पुढे गणपतीचं पूजन करा, त्याच्या काही गोष्टी असतात, रीतिरिवाज ते फॉलो करा, ते आम्ही करत आलो आहोत. आणि आम्ही सगळे भाऊ वगैरे ते माती बांधण्यापासून सगळं डेकोरेशनपर्यंत सगळं आम्ही बघतो. बाकी काही सण असतील जसं आम्हाला सुट्टी भेटते तसं आम्ही मुंबईवरून येतो. बाकी म्हणजे आम्ही आळीपाळीने असे येत असतो. आमच्याकडे दसरा माती आपला माळा बांधतात, घटस्थापना होते, 10 वेळा माळा बांधतो आम्ही. मग ते सगळं असं आमचे सण साजरे होतात. एक गुढी असते, 3 नागोबा पण पूजन होतं आमच्याकडे.
काका, आता आपण सांगितल्याप्रमाणे 100 वर्षापूर्वी याच ठिकाणी एकाच माटीखाली 5 गणपती पूजले जायचे, मग त्याच्याबद्दल थोडंसं माहिती आम्हाला सांगा.
5 गणपती होते. 100 वर्षापूर्वी ह्याच ठिकाणी ह्या मंचकाखाली 5 गणपती होते एकंदरीत. तर 5 गणपतीनंतर काही भावंडामध्ये वादविवाद झाल्यानंतर त्यांनी 2 घरं स्वतंत्र बांधली आणि त्यानंतर त्याने आपले गणपती तिकडे त्या घरामध्ये नेले. त्यामुळे आता राहिले 3 आणि आता 3 गणपतीची कायम पूजन होतं आणि 3 गणपतीसाठी सगळी माणसं आमच्या घरात एकूण कुटुंब 15, 15पैकी आता उपस्थित 9 कुटुंब आहेत. बाकीची कुटुंब मुंबई नोकरीसाठी वगैरे असल्यामुळे
बरोबर. 80-90 सदस्यांचं कुटुंब म्हणून.
80-90 सदस्यांचं कुटुंब आहे आमचं ह्यावेळी.
पण ते सगळे येत नाहीत, काही कारणास्तव येऊ शकत नाहीत, मुलांची शाळा वगैरे असल्यामुळे. त्यामुळे बाकीचे लोक जी ज्यांना शक्य आहे ते सगळे, बहुतेक सगळे येतात. आणि गणपतीसाठी आमच्या घरात फार मोठा उत्सव असतो आमच्या घरात.
अशा प्रकारे केळुस्कर कुटुंबीय तीन गणेश मूर्तींचे दरवर्षी 7 दिवस पूजन करतात. गौरी आवाहन झाल्यानंतर गौरी पूजन आणि गौरी विसर्जन, गौरी आणि गणपती विसर्जन हे एकाच वेळी केलं जातं. कोणतेही कारण असले तरी 7 दिवस या ठिकाणी पूजन केलेच जाते. चला तर मग असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी INCREDIBLE KOKAN या आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि